गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. तर आज मी चालले आहे वसईच्या papdi बाजारात. तिथला तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी अख्खा मार्केट दाखवला आहे, फक्त ओला आणि सुक्या मच्छीचं मार्केट दाखवला नव्हता. तर तिथे मी खरेदीसाठी जाते, तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला तिथे जाऊया. आणि आज शुक्रवार आहे, शुक्रवारचा तिथे मोठा मार्केट भरतो. चला तर. वसईच्या पापडीतला मार्केट हा रोज असतो, पण शुक्रवारी हा असा मार्केट भरतो सगळ्यात मोठा, जो आठवडा बाजार असतो. इथे तुम्हाला मसाले, भाज्या, फिश पासून सगळं काही एकाच वेळेला मिळून जातं आणि सगळ्या गावातल्या भाज्या वगैरे असतात. हे बघू शकता. आता मी एंट्री केलेली सुद्धा नाही आतमध्ये. हा मेन रोड आणि मेन रोड पासून हा आतमध्ये मार्केटला जाणारा रस्ता. आतमध्ये मोठा फिश मार्केट आहे, जो सुका आणि ओल्या मच्छीचा मार्केट आहे. चला आता आतमध्ये जाऊया.
उनका सब सेटिंग है वहाँ पे।
शुक्रवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि हा मार्केट सुद्धा सकाळपासून ते दुपारी 2-3 वाजेपर्यंत चालू असतो. चला आता आपण इथून आता फिश मार्केटला सुरुवात होते, तर तुम्हाला मी दाखवते इथलं फिश मार्केट. हे बघा, इथून सगळ्या गावातल्या भाज्या आहेत. हे बघू शकता. आणि समोर बघताय, हा इथे ओल्या मच्छीचा मार्केट सुरू होतो आणि त्याच्या पुढे सुक्या मच्छीचा मार्केट सुरू होतो. आणि त्याच्या बाजूला फळभाज्या आणि सगळे मसाले वगैरे घेऊन सुद्धा बसतात. आणि या सगळ्या गावातल्या भाज्या आहेत. इथे तुम्हाला सगळं फ्रेश मिळणार.
आता सगळा आगोटचा बाजार पण काही लोक घ्यायला आलेले आहेत आणि आज शुक्रवार आहे असल्यामुळे फिशसाठी प्रचंड गर्दी आहे. तर चला आता आपण इथून फिश बघूया, इथल्या किमती काढूया कशा आहेत ते. गर्दी बघू शकता तुम्ही. कसा कर्दीचा रेट आहे?
ही 400, ही 150.
ही 400ची वाट आणि हे 150. आणि हा कोलिम छोटा बारीक जवळ वेगळा आहे ना? कशी पूर्ण कशी?
खारीचा खारीचा यो 150 150.
खाडीचा ना? कसा? 150ला. आणि हे बोंबील?
मोठा बोंबील आहे 500 रुपये पाटी, ही 400.
हे पण 400. मोठे आहेत.
ही बारक्या
आणि त्याच्यापेक्षा बारीक आहेत ते?
ही बघ 200.
आणि हे छोटे लावले ते?
ती 600 रुपये पाटी.
हा बघा, हा खाडीचा आहे.
घे घे 250, 200 200 दिले.
बघे कसे हे शाखे. आणि सोडे, सोड्यांची टोपली
सोड्यांची टोपली घे
कशी?
600ला देणार.
हे 600ला दिले.
मोठे
आणि हे जाडे बोंबील लावले ते बघा इथे.
हे जाडे ते बघ मस्त पैकी.
आपण आता मीडियम घेतले होते ना, तर जाडे बोंबील कसे मग?
हे 700, 600ला देईन. हे पण
किती आहेत पण ते?
50 500ला देणार.
500ला देणार.
मस्त ते मग ते काय 600 रुपये शेकडा.
तुम्ही कुठून आणलेलं आहे सगळी मच्छी? म्हणजे कोणत्या इथून?
मी अर्नाळ्यावरून आलो.
अर्नाळ्याचीच ना? त्या दिवशी अर्नाळ्यावरूनच विरारच्या मार्केटला घेतलेली, तिथूनच घेतलेली.
विरारचा मार्केट भरतो ना शनिवारचा, जाऊन आलं. आता मी आलो तर मला तुझा पप्पा तुझ्या आणखी मी येतो, चल ये.
मला बघ्या घ्यायच्या आहेत आणि ओलाचा सुका जवळ थोडासा घ्यायचा, त्याची कमी घेतलाय.
घ्या ना बघे.
बरं ये.
बघ्या खाडीचा बघते.
बोलेस ना कशाला चालला सोडे.
आलो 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 ताई, आलो ताई आलो.
बल्या बघायचे ना? हे बघ इथे पण आहेत.
हो, ते कुठं बळा आहे? इथे बळा नाही, बळा पुढे तिकडे यायला नाही.
बघा इथे किती ठेवलंय, बोंबीलच आहे.
मग तुला बोलतोय मी, तो पण जवळा चांगला घे.
बापरे बापरे बाप.
घे ना, किती पाहिजे घे.
हा खाडीचाच आहे ना? हा खाडीचा कोलिम आहे.
अडीचा अडीचा घे. दोन्ही पाहिजे पाट्या.
थोडासा लावून हवाय तुम्हाला पण हवाय ना इथे?
हे बघ असा बघ असा, हे बघ असा बघ असा किरणावर चकाचक.
नको बोलली मम्मी नको बोलली. हा
<laughs> कसा दिलाय ते बघायला लागेल.
हे बघ
एवढं काय लावायला
कसा दिलीस?
दोन्ही 250ला.
नाही.
कितीला देऊ?
दोन्ही 200 ठीक होतं, पण ते लावायला.
आलो 5 मिनिटात आलो.
100ला देऊ?
आलो आलो 5 मिनिटात.
कशी दिलेली आहे काही तुला टेन्शन मध्येच बसलीस आहे.
कसे
कशी आहे?
1000 पाहिजे पण 800ला देणार.
1000 रुपये पोलीस 800ला देणार.
दोन्ही घेतले की 1600ला दोन पाट्या. चांगले एकदम ताजं जिवंत सोड आहे.
बघतो बघ.
ते सोड्यांमधली हे ना काढलेली असते.
बघू नका, ओरिजिनल आहे ते.
हा ते काढून
आवरा बघ.
हे बघा, आता हा जाडा जवळ आहे, हा जाडा जवळ आहे, तो खाडीचा कोलिम आहे.
सुकवतात. हा हा राड आहे. हो ते घेऊया पण जरा दोन तरी.
आणि इथून पुढे भाजी आहेत सगळ्या गावातला. पुढपर्यंत पण आहेत ना, पुढे बघूया
कोंबडी बघायचं, कोंबडी पण बघ.
कुठे.
इकडे पुढे
हे बघा, हिने तरी व्यवस्थित लावलेला आहे. हा हा कसा कितीला आहे टोपली?
काय
300. 400 न जवळ 300 न देते.
नको नाही लाल जादा
नाही नाही बरोबर नाही दिसत आहे ते. आलो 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 पण आलो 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 आलो.
एवढं खास नाही वाटला तो. लाल पण नको घ्यायला.
कळेल ग, शिकार आहेत बघ ना.
सोडे आणि हेच आहे सगळे लावलेले तिने ते. मांदिलीची टोपली कशी?
हा बघ, हा बघ जवळ किती सुंदर.
नाही नाही, मांदिलीचा टोपली
चांगला.
तो लाल नाही घ्यायचा.
मग जाऊ दे,
कसा?
300.
बॉम्बे नको बोलली मांदिलीचे ते 300चा 250 बोलते ते.
तुम्ही नको बोल. आलो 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 आलो.
काय देणार बोला ना तुम्ही.
5 मिनिटं, 5 मिनिट, 5.
बघा, हा एकदम बारीक आहे, हा एकदम बारीक आहे.
मस्त आहे. 100ला पण एक जवळा नाही तर जाऊ. हा वसईचा आंबा बघ, Ratnagiri सारखा. आलो आलो.
जिथे जाल तिथे तुम्हाला <laughs> मार्केट भरलेलं आहे पूर्ण. सुकी मच्छी रे आणि ओली मच्छी.
काय शुक्रवारचा मार्केटच आता, शनिवार बिनवारचा का रविवारचा घेऊन बसले तर.
जो ओली मच्छीचा बघितलेला नाही. बापरे, मार्केट इथपर्यंत इथपर्यंत कुठे कुठे गेलाय. कसे विचारले?
ते 300 आणि 220. चल ये इकडे. कोंबडी बघ.
कोंबड्या आहे बघा.
माहिती आहे, इकडं इकडे बघ.
बापरे,
ओरिजिनल कोणती मावशी? सब ओरिजिनल आहे, डुप्लिकेट कोई नाही.
कसे दिले
इथे पण ठेवलंय.
बघ बघ.
चला, इथून आता कपड्यांचा आणि भांड्यांचा मार्केट सुरू होतो.
पुढे पुढे ते
आपल्याला घ्यायची सुकी मच्छी आणि ओली मच्छी, तर पुन्हा आपण त्या रस्त्यालाच जाऊया.
मग असंच जाऊ.
चला, हा जवळा कसा दिला?
100ला.
आणि हा पण 100ला.
कोणता योग्य कोणता 100.
हिने छोटे पापलेट पण आजीने लावले. आणि ही कोणती मच्छी आहे? छोटी सुरमई आहे.
सुरमई.
ही घोळ नाही, आपली ह्याची.
ही सुरमई, ही सुरमई
आणि ही मुशी लावली आहे ना, ही
ही मुशी आहे सुक्या.
500 रुपये.
मुशी पण सुकी लावतात, मी पहिल्यांदा पाहिली.
मुशी पण लावले.
कोण आहे तेच का ते?
हो, त्या म्हणजे जिल्हे काय 500ची मापी काय तिला मापी काय एक चक्र
चांगल्या लागतात का?
कटिंग करून देते.
कसे ते कसे?
500 रुपये चक्र येईन. खळा तरी बघ एक 100 आणि
बरी आहेस ना?
बांगड्या नाहीत तुझ्याकडे?
बागरेवर बागरेवर नमदा बागरेच नाही
मुलं मी जरा मार्केटला आले बघा काय ते बघायला, तर मला चला बघूया.
आज बागरेवर नमदा 100चा तुला 50.
ठीक आहे, चला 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 चला.
हे बघा इथून
ना कार्ड वगैरे नको,
नको आता, त्याची विरारवरून घेतली ना. हे बघा पूर्ण इथे इथे माकलं ठेवले आहेत.
बोंबील वगैरे
भले बघा ना, बघा वागत्या कशा दिल्या ना, स्वच्छ आहेत पण तिथं.
या एवढ्याचा एवढ्याचा
जाडे नाहीत का?
आता सपल्या बस कवड्या होत्या वाटल्या मस्त होत्या वाकड्या.
मला जाड्या थोड्याशा हव्या होत्या.
चांगले स्वच्छ आहे.
ह्या कितीला?
या 200ला.
काहीतरीच बोलू नको.
अहो तू
नाही नाही नाही.
तुम्हाला बोलायला
सगळ्यात जास्त इथे बोंबीलच दिसतात आणि जवळच दिसतो. हे बघा इथून पूर्ण मार्केटमध्ये भरले आहेत.
हा तू काय लाईन आहे तुला
बारीक याचा.
ह्याचा
हा याचेच आहेत ना ताई? याचा कसा रेट आहे?
त्याच्या 700ला अख्खी पाटी 700
कितीला?
700.
पण कमी करून दे तुला कितीला पाहिजे बोलायचं आपण बोलायचं.
700 रुपयाला. काय हा कसा खाडीचा?
देवाची गाडी मारत असं नाही.
120 ला. मी पण घेतली पण तो
बाहेर गेली.
भले नाही भले.
भले नाही
बोलले नाही.
इथे होते. हे बघा ह्या बारीक वागत्या. कुठे गेले पप्पा?
इकडे इकडे हे बघ, इकडे छोटे.
इकडे पण बारीक आहेत. हे बघा इथे इथे आहेत मोठे. हे बघा, हे बघा चांगल्यातले.
हा काही 100ला
वागते सांग ना कितीला?
कुठेही सुखी असतो. ठीक आहे, भाजी घे, सुट्टे द्या. दोन असतील तर दे बळे.
सुक्या मच्छीचं मार्केट तुम्हाला इतर सर्वत्र बघायला मिळेल, पण इथे vasai papdi मार्केटला जो भरतो ना तो खूप मोठा असतो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारची मच्छी मिळून जाईल.
कोपऱ्यात तुझ्या बाजूला बावडी आहे, पाणी येतं माहिती आहे की नाही? मला मला सर्व माहिती आहे. अजून पाणी असतं
virar मार्केटला आणि तसं इथे vasai पापडीला सुद्धा.
हा पावसाळ्यात म्हणजे काय बघायलाच नको आहे ना.
त्या 400ला तिथे मिळतातच.
अजूनही हरवत नाही लागत,
ते घेते 2 टोपल्या गेले 500.
तू कुठून ही कुठून आणली मच्छी?
मग मचूळ लागतो का? ही कुठून आणता तुम्ही लोक मच्छी?
आपल्या Pachubandar killabandar.
तुम्हाला पाचवी bandar जवळ आहे उजव्या बाजूला.
ओली घेता सुकवतात मासली.
इथे बुधवार आणि रविवार लिलाव नाही चालत.
हा बघा जवळा खूप छान होता बघा. आता सुकी मच्छी घेऊन झाले, आता आपण ओल्या मच्छीच्या मार्केटला जातो आणि इथून सुरुवात होते.
मी घाटा खाऊन देते तुला, तुला उरी मिलाची नाही.
बोंबील ताजे आहेत एकदम.
जिवंत मोठ्या 250चा वाट आहे पण 200ला
कसे बांगडे? 250ला किती लावले? आमच्या इथे 100ला 5 आहेत.
हो
पाला मच्छी बघायची आहे ना पुढे जाऊन.
गेलाय.
बघू शकता आता बरोबर दुपारचे 12 वाजलेत ही गर्दी.
तू याचाच का ते भांड्याला आम्हाला वशाली पारी देईन इन काय शपायला घेतलाय.
ही गर्दी तुम्हाला दुपारी 3 वाजेपर्यंत दिसणार.
मुलगी माझी. हा पाळा ताजा आहे की कसा आहे दाखव.
खेकडे कसे लावले?
माझं झाली काय
हे काय चिंबोरीला काय मजा आहे.
शिंगाडे पण आहेत तिथे.
शिंगाली पण आहे जागा
शिंगाडे.
हे घेऊया.
मुशीने खाय.
त्याला कापून दे पहिला मक्षी मला दे चालेल. मला मक्षी दे चालेल, देस देस त्याला भाव नाही पत्ता. असं असं
मम्मी सुरमई बोलले किंवा पाला घ्यायला बोलले.
सुरमया सुरमया आहेच ना ताई.
बघूया पुढे.
हा.
कितीला दे वाटा पण बारीक नको देऊ.
कोल्ली वगैरे नाही आणि सुरमई वगैरे नाही.
सुरमई नाही, सुरमई शोधत होती, सुरमई नाहीये इथे.
तर इकडे बघूया आतमध्ये. चल चल चल.
सगळे पापलेटच आहेत. हा
हा ताई कापली
सगळे पापलेटच आहेत.
नको नको नको, सर्व पापलेटच आहे,
पापलेट खाऊन कंटाळा आला. मोठे प्रॉन्स आहेत एकदम.
सर्व पापलेट.
कसा वाटा? 2000चा वाटा बघा.
चला आपली खिशातनच पैसे आणि ते लोक भाव सांगतात.
बघा मोठे मोठे मला या मच्छीचं नाव नाही का माहिती. ह्या मच्छीचं नाव काय आहे?
तो मोठा दिसतो नाही.
हा काय नाव? नाट्याला आहेत ना, नाट्याला.
सानकावली सानकावली.
आ चांदकवला आपल्या नाट्याला आहेत ना, अशी मच्छी मिळते. बघा आता आपण सुक्या मच्छीच्या मार्केटच्या इथून ओल्या मच्छीच्या मार्केटला आलो आणि ही गर्दी बघू शकता, अजून संपलेली नाही आहे. 12 वाजून गेले आहेत. आणि हा इथून पूर्ण आता हा ओला मच्छीचा मार्केटच आहे.
1000 रुपये सुरमई सांगते ती.
कुठली? दोन दोन सुरमई, एका सुरमईची आहे, बारीक बारीक सुरमई आहे ती.
एक मग
ती एकच आहे.
काय भिंग आहे, पाळा नाही. ती काटेरी भिंग आहे, पाळा ना. पाळ्यामध्ये भिंग मध्ये काय? अगं भिंग आहे, मला माहिती आहे ना, मी चेहरा कितीला बस.
हा मग ठीक आहे, कितीला आहे?
तू बोल आता. तो एक आप इकडे इकडे बघ, ती मोठी कापते ती बघ.
इथे सगळी मोठी मोठी आहे,
काही कापते तू.
ती मोठी मोठी मच्छी कापते. तुम्ही रावसला चव नाही असते, मला नाही आवडत.
हा ही मोठी रावस बघते, रावस
आणि हा शिंगाडा ठेवलाय मोठा, बघाशी बघितला होता मी.
मुलगी माझी रावस घे ना, देल ती समजावून. मावशीचा पण कधी कधी भाव वाढतो आता. काय नाही ते एक पण आपण खात नाही. रावसच आहे, तिकडे पण रावस आहे.
आणि लॉबस्टर
ही वाम आहे, ही मोठी काय म्हणतात ती.
लॉबस्टर आहे ती मोठी हे कोळंबी मोठी आहे ती.
आणि गावात आता लिहि तिकडे ती तिकडे.
इकडून इकडून बघा ना, इथूनच बघूया काय आहे ते.
हा देते काय ती जाव.
काय बारीक बारीक पण लावले.
ही पोरकी ही बाई, ही पोरकी माझी. हा त्यांच्याकडे नको घेऊ, ही पण इज्जत घेऊ असले तर. हा ते बघ, अजून घेऊ 100 की अजून काय घेतो?
नको बस आहे ते, आता दुसरं घ्या.
पापलेटा घेऊ त्याच्याबरोबर 100 रुपयाची.
100चे कुठले देणार आहे?
100ची पापलेटा मिळते तुझ्याकडूनच दे ना, काय देतीस ते.
तिच्याकडची घे. नाही मोठी आहे.
बरं चल 150 रुपये घे, काय ते दे. दे ग एक दिवस, एक दिवस दे मामा समजून.
बारीक बारीक नको लावूस, बारीक येतो हे बघा.
बारीक नाही दे.
ते नको लावूस, ते नको लावूस.
तो एक चांगला आहे, चांगला आहे.
मोठं लावलं बस.
तीन काय, तीन द्यायला नाही, 4 तरी दे.
किती?
नाही नाही चार नाही.
दे गे, एकाने काय होणार आहे.
मच्छी मार्केटमध्ये हा मटन शॉप आहे. मटन आणि चिकन सुद्धा इथे मिळून जातं. आता 1 वाजायला आलाय तरी गर्दी काहीच कमी झालेली नाही.
घेतलं तर कंप्लेंट घेत.
तिथे सुद्धा सुकी मच्छीवाले बसले आहेत. ही बघा लाईन, हे बघा ठेवायला
रुपये डझन काय स्वरूप असं टाकू नको, बिलकुल टाकू नको. दोन बारीक बोंबील टाक बोक्यासाठी.
<laughs> बोक्यासाठी चाललाय
बोका आहे आमच्याकडे बस. Thank you.
तो.
तुझं नाव सांग, मी त्याला सांगतो.
वाट बघत बसला असेल.
तू येऊन बसलाय खुर्चीवर.
मग
हा दरवाजा खोलला ना, वास गेलाय ना.
की त्याचं सुरू म्याव म्याव.
हा बाकी चोरी बिरी काय नाही करत.
मग
हा चला ना. नको. हा बेटा याला गाठ मार.
थोडीशी
अजून एक पिशवी असेल तर ते कुत्रे जरा त्रास देतात.
ही बघा गर्दी.
सॉरी. हा
ही कोणती मच्छी काका? ही कोणती मच्छी आहे?
बेटा इसको क्या बोलता है? मच्छी का नाम क्या है?
पकलेट है, चाइना पकलेट।
चाइना
चायना पापलेट. क्या पिराना?
खाड़ी का है नहीं पर ये खाड़ी का ना, तो पर मच्छी खाड़ी का है ना?
डॅम काय धरणातली मच्छी. जरा बघू ते कटिंग कशी करतात ते. हे सगळे बंगाली टाईपचे मासे आहेत ना?
खड़ी खड़ी खड़ी.
वो नहीं कट कर रहे अभी, उधर कट करेंगे.